With vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपल्याला आपण इथून मागे बघितलं की पोटगी किंवा मग पती पत्नीचे जे कोर्टामध्ये इश्यूज असतात, डिवोर्स असेल किंवा मग पतीने पत्नीचा छळ केला असेल किंवा पत्नीने पतीचा छळ केला असेल, अशा बऱ्याचशे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेले आहेत. तर आपण जर सबस्क्राईब केलं तर ह्या चॅनलला हेल्पही मिळेल आणि आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ कायद्याचे अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पतीवर होणारा मानसिक छळ याच्यावर सुद्धा पती डिवोर्स घेऊ शकतो व पतीला असणारे मानसिक छळ जर पतीचा होत असेल पत्नीकडून तर त्याच्यावर काय उपाय आहे किंवा कोर्टामध्ये कुठले आपण कसं सिद्ध करू शकतो, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मानसिक छळ म्हणजे मेंटल क्रुएलिटी हा सुद्धा एक डिवोर्सचा एक ग्राउंड आहे. म्हणजे ह्या मेंटल क्रुएलिटी, मानसिक छळ या कारणावरनं सुद्धा डिवोर्स हा मिळू शकतो पतीला. तर पतीचा होणारा मानसिक छळ व त्याचे वेगवेगळे प्रकार किंवा ते कोर्टात आपण कसं सिद्ध करावे, कोर्टात या मानसिक म्हणजे मेंटल क्रुएलिटी व मानसिक छळ याच्यावर आपल्याला न्याय मिळू शकतो का, हे आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हजबंड क्रुएलिटी किंवा मानसिक छळ हा सिद्ध करावा लागतो. जरी आपण जर कोर्टात केस दाखल केली असेल की माझा मानसिक छळ होतो आहे किंवा मला म्हणजे त्यालाच मेंटल क्रुएलिटी जर हा चार्ज असेल आपण केलेला असेल डिवोर्ससाठी, तर ते आपल्याला कोर्टात हे सिद्ध करावं लागतं की आपला मानसिक छळ झालेला आहे. हे आपल्याला सिद्ध केलं तरच आपल्याला आपल्या बाजूने न्याय मिळू शकतो. त्यामुळे आपण आता पाहणार आहोत की कोणकोणते कसले कसले मानसिक छळमध्ये आपण कसं सिद्ध करावे किंवा आपण काय करू शकतो, काय उपाय करू शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर समजा एखादी पत्नी, फॉर एक्झाम्पल की एखादी पत्नी जर पतीवर सारखा संशय घेत असेल किंवा मग तो ऑफिसमध्ये असेल, कुणाशी फोनवर बोलत असेल तर त्याला म्हणणे की कुणाशी फोनवर बोलत होता, हीच होती का, तीच होती का, किंवा मग तो जर दमून कामावरून घरी आला असेल किंवा पत्नी दमून वगैरे घरी आली असेल आणि पती जर कुणाशी फोनवर बोलत असेल किंवा फोनवर बोलत असेल, त्याच्या मनात बरेच विचार असतात की उद्याचं काय, उद्याचं प्लॅनिंग असतं किंवा मग जे मनी इश्यूज असतात त्याचं काही प्लॅनिंग असेल किंवा त्याचे बरेचसे मनात विचार चालू असतात. तर हे विचार करत असतानाच तो जर फोनवर बोलत असेल कुणाशी आणि तिने मागून येऊन म्हणणं की तुम्ही कोणाशी बोलताय किंवा हिच्याशीच बोलताय का, हीच आहे का, किंवा काहीही. मग त्याच्यामुळे पतीचं काय होतं, खच्चीकरण होतं. किंवा पती दमून भागून आलेला असेल तर त्याची चिडचिड होते. पतीचे बरेच मनात विचार चालू असतात, तर तिच्या ह्या नेहमीच्या संशय घेण्यामुळे सुद्धा त्याची चिडचिड होते आणि त्याचं रूपांतर हे भांडणात होतं. बऱ्याच पत्नी पतीमध्ये ह्याचं भांडण व्हायला सुरुवात होते. मग स्ट्रॉंगली आपण त्याच्यावर बोलायला सुरुवात करतो, पती पत्नी दोघांकडूनही स्ट्रॉंगली बोललं जातं. तर त्यावेळेस मग पतीची ही मानसिक कुचंबणा होते त्याच्यामध्ये. तर त्यालाच म्हणतात की मानसिक छळ करणे किंवा मेंटल क्रुॲलिटी. हे मेंटल क्रुॲलिटीमध्येच येतं. म्हणजे पत्नी हा सतत संशय घेणं हे सुद्धा मेंटल क्रुॲलिटीमध्ये म्हणजे मानसिक छळामध्येच येतं. तर आपण हे सिद्ध करण्यासाठी काय करू शकतो, आपण रेकॉर्डिंग करू शकतो त्या गोष्टीचं की ही असं असं करते आहे किंवा काय, याचं रेकॉर्डिंगही ठेवू शकतो, व्हिडिओग्राफी ठेवू शकतो, व्हिडिओ काढू शकतो. हे जर प्रूफ असतील तर तुम्हाला हे कोर्टात सिद्ध करायला सोपं जाईल व तुमच्या बाजूने न्याय चांगला मिळेल. एका पतीने पत्नीला जर मारला असेल, लाकडाने मारला असेल किंवा कशानेही मारला असेल, किंवा ह्या केसेसमध्ये सुद्धा काय होतं, ह्या केसेसमध्ये आपण सिद्ध करू शकतो की आपल्याला लागलं आहे किंवा मारलं गेलेलं आहे, हे आपण सिद्ध करू शकतो. पण मानसिक छळ म्हणजे पत्नी जसं सारखे सारखे संशय घेत असेल किंवा मग ती सारखी सारखी मेंटली आपल्याला हॅरेस करत असेल तर आपण हे सिद्ध करणं खूप कठीण असतं. तर त्याच्यामुळे जरी तुम्ही जर आता समजा जर पत्नी सारखं सारखं जर संशय घेत असेल आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तर पोलीस स्टेशनला तुम्हाला जास्त एंटरटेन करणार नाही, की तुमच्याकडं प्रूफही नसतं. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला जर नोंदच करायची असेल तर असं तुम्ही पोलीस स्टेशनला सांगू शकता की ती संशय घेते व नाही ते शिवीगाळ केली जाते, संशय घेतला जातो माझ्यावर, ती सारखी शिवीगाळ करते. तर 506च्या अंतर्गत NC दाखल होईल. त्या NCची कॉपीसुद्धा तुम्हाला इन फ्युचर जर तुम्ही कोर्टात केस दाखल केली तर त्याचा तुम्हाला फायदाच होऊ शकतो. हे तुमच्याकडं प्रूफ राहील की ही संशय घेत होती, शिवीगाळ करत होती, हे तुमच्याकडं कायदेशीर प्रूफ राहील. ते कोर्टात तुम्ही नंतर सबमिट करू शकता की मी वारंवार पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट्स केलेल्या आहेत ह्याच्यावर. म्हणजे मानसिक छळ, जर पत्नी सारखा सारखा संशय घेत असेल तर हे मानसिक छळामध्ये येतं, मेंटल क्रुएलिटीमध्ये येतं. जर तुम्ही पोलीस स्टेशनला NC दाखल केली असेल की ती हे करून म्हणजे संशय घेऊन सारखे सारखे शिव्या देते, शिवीगाळ करते, हे जर 506च्या अंतर्गत जर तुम्ही केस दाखल केली असेल किंवा मग NC दाखल केली असेल, त्याचं प्रूफसुद्धा तुमच्याकडे राहतं व ते जेव्हा तुम्ही कोर्टात केस दाखल करता त्यावेळेस हे प्रूफ तुम्हाला हे प्रूफ तुम्हाला उपयोगी पडतं व तुमच्या बाजूने न्याय मिळायला सोपं पडतं. दुसरं आहे की म्हणजे तुम्ही जर ती पत्नी सारखे सारखे जर तुमच्यावर संशय घेत असेल, सारखे सारखे त्रास देत असेल, तर तुम्ही NC दाखल करून पण किंवा रेकॉर्डिंगही तुम्ही करून घेऊ शकता किंवा कोर्टात सादर केलं रेकॉर्डिंग प्रूफ्स तर ते तुम्हाला न्याय मिळायला सोपं जाईल. आता दुसरं आहे की पत्नी सारखी सारखी माहेरी जाते, मानसिक छळ, तर हा मानसिक छळ आहे का? तर हो, हे सुद्धा मानसिक छळामध्ये येतं. म्हणजे जर समजा आता नवऱ्याला बाहेर जायचं आहे, कुठे बाहेरगावी जायचं आहे, तर पत्नी जर माहेरी जाऊन बसली असेल तर ती जर सारखी सारखीच आठवड्याला किंवा 2 दिवसाला माहेरी जाऊन राहत असेल, 15-15 20-20 दिवस राहत असेल, तर हेही मानसिक छळामध्ये येतं. कारण का पती पत्नींनी एकत्र राहणं, किंवा मग पतीला जर समजा बाहेर जायचं आहे तर त्यावेळेस पत्नी घर सांभाळू शकते, किंवा मग पाहुणे येणार असतील तेव्हाही ती माहेरी जाते, माहेरीच राहते, त्यांच्या पाहुण्यांमध्ये मिळून मिसळून राहत नाही, तर हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्येच येतं. तर जर स्त्रियांच्या किंवा सणासुदीलाही सासरी न राहता माहेरीच राहणं हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्येच येतं. तर स्पेसिफिक पिरियड्स म्हणजे आता जर समजा स्त्रिया म्हणतील की आम्ही माहेरीच जायचं नाही का, तर माहेरी जावं, नवऱ्याच्या विचार घेऊन माहेरी जावं, किंवा मग सणासुदीला घरातलं सगळं वातावरण पाहून नवऱ्याची परवानगी घेऊन आपण माहेरी जाणं हे वेगळं, पण आपण सारखं सारखंच माहेरी जाणं किंवा मग स्पेसिफिक पिरियड नसतो की महिना, 2 महिने, 3 महिने राहणं आणि मग इकडे येणं, इथं पण 10-15 दिवस राहणं, परत माहेरी जाणं, तर हे सगळं मग नवऱ्याला जर ते सहन करावं लागत असेल, म्हणजे जर समजा त्याच्या घरी पाहुणे येणार असेल त्यावेळेसही त्याची पत्नी घरी नसेल किंवा तिचं न ऐकणं हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्येच येतं. तर जसं पत्नी सारखी सारखी माहेर जात असेल तर तुम्ही ह्याचं प्रूफ कसं ठेवू शकता? तिला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल रेकॉर्डिंग्स असतील की तुझं एवढ्या वेळा माहेर जाते, हे सगळं व्हॉट्सअपचे मेसेजेस किंवा मग कॉल रेकॉर्डिंग्स किंवा फोनवर बोला तिच्याशी, रेकॉर्ड करा, ह्या रेकॉर्डिंग, व्हॉट्सअप कॉल किंवा मग हे सगळं रेकॉर्डिंग्स असतील किंवा व्हॉट्सअप मेसेजेस असतील तर या ग्राउंडवरसुद्धा पत्नी सारखी सारखी माहेर जाते या ग्राउंडवरसुद्धा तुम्हाला डिवोर्स मिळू शकतो. तर इतर बाबी कोणत्या? जेवण न बनवणे, पत्नी जेवणच घरात बनवत नाही की पतीचं कुठल्याच गोष्टी ऐकत नाही, ती तिच्या मनाने वागते, म्हणजे कधी घरी राहणे, कधी बाहेर जाणे, कधी माहेरी निघून जाणे, महिना महिना, 2-2 महिने, तर हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्येच येतं.
किंवा मग त्यांच्या आईपतीपेक्षा जास्त खर्च करणे हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्ये. नवरा बायकोचं कर्तव्य पार पाडणे, डबा न देणे, पार न पाडणे पती पत्नीचं कर्तव्य किंवा पत्नीचं कर्तव्य डबा न देणे पतीला, हे सुद्धा मेंटल क्रुएलिटीमध्येच येतं. घरातली कामे सांगणे म्हणजे छळ होत नाही. एका केसमध्ये असं होतं की एका केसमध्ये असं होतं की एका महिलेने आत्महत्या केली व तिच्या घरच्यांनी असा क्लेम लावला होता की तिने घरातली कामं सारखे सारखे सांगत होती, त्याच्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली. ते सुप्रीम कोर्टाने ह्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की घरातली कामं करणे किंवा घरातल्यांनी कामं सांगणे हा मेंटल क्रुएलिटीमध्ये येत नाही, मानसिक छळ होत नाही. म्हणजे जर ती माणसं तेच करत असतील, तीच कामं करत असतील, तीच जर ती त्याच्या पत्नीला सांगितली तर ते मेंटल क्रुएलिटीमध्ये येत नाही. आणि मग फक्त हे मेंटल क्रुएलिटीचं हे तुम्हाला सिद्ध करावं लागतं कोर्टामध्ये, तुम्हाला न्याय लगेच मिळेल. पुरावे मी तर म्हणेल की ज्यावेळेस तुमच्यावर मेंटल क्रुएलिटी होत असेल तर घाई न करता तुमचे पहिले पुरावे गोळा करा. व्हॉट्सअपचे मेसेजेस असतील, कॉल रेकॉर्डिंग्स असतील, व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, तर गडबड न करता पहिले प्रूफ गोळा करा, मग त्याच्यानंतरच कोर्टात केस दाखल करा. हे प्रूफ तुम्हाला घटस्फोट मिळवून देऊ शकतात किंवा तुम्हाला न्याय मिळू शकतो याच्यामुळे. त्याच्यामुळे तुम्ही गडबड न करता पहिले प्रूफ जर तुमच्याकडे असतील मानसिक छळ झाला याचे, तर तुम्हाला न्याय मिळायला सोपं पडेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.